Spardhapariksha Digital Study 12 July 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 12 जुलै 2025 चालू घडामोडी. 1. भारताचे आंतरराष्ट्रीय सहकार्य. अ. जा माता अभ्यास. भारत आणि जपान यांनी मिळून जा माता नावाचा नौदल अभ्यास चेन्नई येथे आयोजित केला आहे. ब. ब्राझीलसोबत व्यापार उद्दिष्ट. भारताने ब्राझीलसोबत 2030 पर्यंत 20 अब्ज डॉलर्सपर्यंत व्यापार वाढविण्याचे लक्ष्य ठेवले आहे. क. कलादान प्रकल्प. भारत आणि म्यानमार यांच्या सहकार्याने कलादान मल्टीमोडल ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट राबविला जात आहे. 2. जागतिक स्पर्धा आणि भारताची कामगिरी. अ. World Police and Fire Games 2025. 21व्या world police and fire गेम्समध्ये भारताने 588 पदके जिंकून तिसरे स्थान पटकावले आहे. त्यामध्ये 280 सुवर्ण पदके मिळाली आहेत. या स्पर्धेत USAने सर्वाधिक 1354 पदके जिंकून अव्वल स्थान पटकावले. वर्ल्ड पोलीस अँड फायर गेम्सचे आयोजन भारतात 2029 मध्ये अहमदाबाद येथे होणार आहे. 3. सरकारी योजना व धोरणे. अ. जन सुरक्षा कायदा, महाराष्ट्र. महाराष्ट्र जन सुरक्षा कायदा करणारे भारतातील पाचवे राज्य बनले आहे. ब. मका उत्पादन उद्दिष्ट. भारताने 2047 पर्यंत मका उत्पादन 80 दशलक्ष टनांवर नेण्याचे लक्ष्य ठेवले आहे. क. इस्रोचे नवीन केंद्र. इस्रो भारताचे दुसरे सर्वात मोठे अवकाश केंद्र गुजरात राज्यात उभारणार आहे. 4. राष्ट्रीय परिषद व नेतृत्व. अ. इंडिया मका शिखर परिषद. 11वी इंडिया मका मेज शिखर परिषद नवी दिल्ली येथे आयोजित झाली. या परिषदचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते पार पडले. क. कलात्मक जिम्नॅस्टिक स्पर्धा. कलात्मक जिम्नॅस्टिक वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025चे आयोजन इंडोनेशियात होणार आहे. ड. युरोझोन सदस्यत्व. बल्गेरिया 1 जानेवारी 2026 पासून युरोझोनचा 21वा सदस्य देश ठरणार आहे. 5. महत्त्वाची व्यक्ती व संस्था. अ. प्रिया नायर. प्रिया नायर HUL कंपनीच्या पहिल्या महिला MD आणि CEO बनल्या आहेत. ब. नरेंद्र मोदींचे आंतरराष्ट्रीय भाषण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत 17 देशांच्या संसदेत भाषण केले आहे. क. IPL franchise. RCB, Royal Challengers Bangalore ही सर्वाधिक मौल्यवान IPL franchise बनली आहे. जुलै 12 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1982, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेची नाबार्ड स्थापना झाली. जन्मदिवस. 1913, इंग्रजी लेखक मनोहर माडगावकर यांचा जन्म. मृत्यू 14 जून 2010. मृत्यू दिवस. 1660, बाजीप्रभू देशपांडे यांचे निधन.